कागल नगरपरिषदेच्या आरोग्य विभागानं शहरातील भटक्या श्वानांचं निर्बीजीकरण करण्याचा निर्णय घेतला होता. कागल शहरात एक हजारापेक्षा अधिक भटकी श्वान आहेत. त्यापैकी चारशे पन्नास श्वानांचं निर्बीजीकरण करण्यात आलंय. निधी संपल्यानं हे काम थांबवण्यात आलंय. यापुढे शासनानं निधी दिल्यानंतर पुन्हा भटक्या श्वानांचं निर्बीजीकरण करण्याची मोहीम सुरू होईल.
कागल शहरात भटक्या श्वानांची संख्या वाढली आहे. गल्लीबोळात झुंडीनं भटकणाऱ्या श्वानांनी चांगलीच दहशत निर्माण केली होती. त्याबद्दल नागरिकांच्या तक्रारी वाढल्यानं कागल नगरपालिकेच्या आरोग्य विभागानं पुण्यातील पेट्स फोर्स कंपनीला भटक्या कुत्र्यांच्या निर्बीजीकरणाचं काम दिलं होतं. अठरा एप्रिल ते सोळा मे दोन हजार चोवीस दरम्यान कागल शहरातील सुमारे चारशे पन्नास भटक्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण करण्यात आलं. भटकी कुत्री पकडणं हे सुद्धा अवघड काम आहे, पण पेट्स फोर्सच्या कर्मचाऱ्यांनी मोठ्या कौशल्यानं भटक्या श्वानांना पकडून त्यांच्यावर निर्बीजीकरण शस्त्रक्रिया केल्या. पण निधी संपल्यामुळं कागल नगरपालिकेनं ही मोहीम थांबवली आहे. सध्या पावसाळा सुरू झाला असून भटक्या कुत्र्यांच्या संख्येत वाढ होते. त्यामुळं कागल नगरपालिकेनं कुत्र्यांच्या निर्बीजीकरणाची मोहीम खंडित न ठेवता कायम सुरू ठेवणं आवश्यक आहे.